ती सातत्यानं केली जाते.
तेव्हा का माझ्या माहितीप्रमाणे मला जे मत व्यक्त करायचं होतं ते मुंबईच्या प्रेसमध्ये मी केलेलं आहे. आता उद्याच्याला आमचं अधिवेशनाच्या आदल्या दिवशीचा दिवस आहे. तुम्ही जे सांगताय तशा पद्धतीनं सक्ती त्याच्यामध्ये नाही. त्यामध्ये सगळे मराठी भाषेची स ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये त्यांची मातृभाषा आहे ती तर पहिलीपासून आलीच पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत नाही. आणि आम्ही म्हणालो की पाचवीपासून त्या भाषेचा विचार त्या बाबतीमध्ये करावा, त्याच्यामध्ये चालतंय. आता बरीचशी मुलं इंग्लिश मिडियमला असतात, ती इंग्लिश मिडियम त्यांचे पालकच घालतात, मुलांना इंग्लिश मिडियमला जायचंय, त्यावेळेस पण तिथं मराठी आपली मातृभाषा लिहिता वाचता बोलता आलीच पाहिजे ना. त्यामुळे मराठी भाषा हीच आपली सक्तीची आहे, त्याच्यामध्ये दुसरा कुठला प्रश्न नाही. आणि पाचवी पासून मग अजून कुठली भाषा आहे तर ते.